जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. स्थायी समितीच्या सभेत बांधकाम सभापती हेमलता शितोळे, शिक्षण सभापती गणेश पराडके, समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्यासह स्थायी समिती सदस्य जिल्हा परिषदेचे गटनेते के पाडवी, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते राया मावची, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी PS Kolhe व खाते प्रमुखांच्या उपस्थितीत संपन्न झाली. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेस जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष यांच्यासह एक सभापती, 6 सदस्य अनुपस्थित होते. तर जिल्हा परिषद स्थायी समितीच्या सभेला जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, महिला व बालकल्याण सभापती संगीता गावित यांच्यासह सदस्य भरत गावित, रतन पाडवी, मोहन शेवाळे, एैश्वर्या रावल, विजय पराडके, जयश्री पाटील अनुपस्थित असल्याने एकच चर्चा रंगली होती. तर जिल्हा परिषद परिसरात गेल्या सोमवारी झालेल्या सर्वसाधारण सभेतून जिल्हा परिषद सदस्यांनी केलेल्या वाकआउटचा परिणाम असल्याची चर्चा रंगली होती. आज झालेली जिल्हा परिषदेची स्थायी समितीची सभा तब्बल 18 मिनिटात 12 विषय समित्यांचा घेतला आढावा घेण्यात आला. स्थायी समिती सभेची वेळ अजेंड्यानुसार 2 वाजेची असली तरी प्रत्यक्षात सभा 2 वाजून 52 मिनिटांनी अध्यक्षा सभागृहात दाखल झाल्या. 2 वाजून 54 मिनिटांनी मुख्य कार्यकारी अधिकारी दाखल झाले, तर 2 वाजून 55 मिनिटांपर्यंत विषय समिती सभापती, स्थायी समितीतील दोघे सदस्य सभागृहात दाखल झाल्यानंतर सभेला सुरुवात करण्यात आली. नियोजित वेळेपेक्षा 55 मिनिटांनी उशिराने सभा सुरू झाली. 3 वाजून 13 मिनिटांनी सभेचा समारोप करण्यात आला. 18 मिनिटात अजेंड्यावरील 7 विषयांसह 12 विषय समित्यांचा आढावा घेण्यात आला. आज झालेल्या स्थायी समितीच्या सभेत जिल्हा परिषद स्थायी समितीचे सदस्य गटनेते के पाडवी यांनी गरोदर मातेचा जीव गेला तरीही दुर्गम भागात दिली भंगार रुग्णवाहिका दिल्याची तक्रार केली. गेल्या काही दिवसांपूर्वी पिंपळखुटा येथून येत असताना रुग्णवाहिका नादुरुस्त झाल्याने गरोदर मातेचा रुग्णवाहिकेतच दुर्दैवी मृत्यू झाला होता. मात्र त्यानंतर देखील दुर्गम भागातील वडफळी येथे भंगार रुग्णवाहिका देण्यात आली आहे. यामुळे पुन्हा दुर्दैवी घटना घडण्याची भीती असल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली. दुर्गम भागासाठी नवीन रुग्णवाहिका पुरविण्यात याव्यात अशी मागणी स्थायी समिती सभेत करण्यात आली.
यावेळी सदस्य के पाडवी यांनी सांगितले की दुर्गम भागात अज्ञात आजाराने जनावरांचा मृत्यू होत आहे, यामुळे पशुपालकांना नुकसानीला सामोरे जावे लागत आहे. त्यातच पशुवैद्यकीय विभागात अपूर्ण कर्मचारी संख्येमुळे देखील अडचणी येत असल्याने दुर्गम भागासाठी पुरेशा कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी करण्यात आली. नवापूर तालुक्यातील गडद येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण झाली असून ती कोसळण्याची भीती असल्याने तात्काळ दुरुस्तीची मागणी राया मावची यांनी केली. तसेच नवापूर तालुक्यातील ठुवा ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या भुरीवेल येथील अंगणवाडीस इमारत नसल्यामुळे बालकांना बाहेरच असावे लागत असल्याची तक्रार सदस्य राया मावची यांनी केली व तेथे तात्काळ अंगणवाडी इमारतीची उभारणी करण्यात यावी अशी मागणी केली. दरम्यान नंदुरबार जिल्ह्यातील दुर्गम भागात जलजीवन मिशनची अपूर्ण कामे पूर्ण करण्यात यावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. दुर्गम भागातील राऊतपाडा, मंदिरपाडा यासह विविध पाडे उंचीवर असल्याने तेथे पाणी पोहोचत नाही. मिनी वॉटर सप्लाय योजना करण्यात आली असून ती तात्काळ कार्यान्वित करण्यात यावी अशी मागणीही सदस्यांकडून करण्यात आली. जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी सदरची बाब गांभीर्याने घेऊन तात्काळ समस्या सोडविण्याच्या सूचना दिल्या. विसरवाडी येथे एका महिलेवर हल्ला झाल्यानंतर तात्काळ रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने तिचा जीव गेल्याचा आरोप सदस्य राया मावची यांनी केला. दरम्यान धडगाव तालुक्यातील वडफळी ते नंदुरबार सुमारे 100 किलोमीटर अंतर असताना अवघे 10 किलोमीटर अंतर सुद्धा जाऊ शकणार नाही अशी भंगार रुग्णवाहिका पुरविण्यात आल्याने एखाद्याचा रुग्णवाहिकेतच जीव जाण्याची भीती सदस्य सखे पाडवी यांनी व्यक्त केली असून नवीन रुग्णवाहिका देण्याची मागणी केली. मनरेगा अंतर्गत 1960 कामे सुरू असून यावर 12,483 मजुरांची उपस्थिती असल्याची माहिती सभेत देण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जिल्हा परिषदची जबाबदारी आहे. प्राथमिक शिक्षण देणे, प्राथमिक आरोग्य देणे ही जबाबदारी आपली आहे. आपले आपले लाभार्थी, आपले लोक जर दारेमध्ये मरून जात असेल, आपल्याला काय
साहेब, एक काम करा, जे नॉन वर्किंग PHC आपली गाडी असते ना, ती पाठवून द्या.
वडफळीचे कार्ड तुम्ही सपाटीमध्ये चांगल्या करत देतात. आपल्याला मागे पण केसी पाटील साहेबांच्या निधीमधून
नाही, आता तुम्ही जेव्हा सांगितलं ना तेव्हा DPC मधून आपल्या इथे मागे जे आलेले होतं त्याच्यामध्ये आपण अरेंजमेंट केली होती. आता पिंपळखुट्याचं जे झालं त्याच्यानंतर आपण तिथे एक दिलं, म्हणजे एक्सचेंज केलं की जिथे नॉन वर्किंग आहे, जिथे जास्त पेशंट नाही मग तिथून आपण ते एक्सचेंज करून दिली होती.
गाडी
मग तसं काहीतरी तुम्ही आता करून द्या.
ही यंत्रणा आहे ना.
आणि आपण आहे ना जसं नवीन स्थानी पण प्रस्ताव पाठवलेला आहे, पण आता काय झालंय की वरून आपल्या इथे परवानगी आलेली नाही. आपल्या इथे जर परवानगी आली तर आपण कुठून तरी निधी ऍडजस्ट करून तो घेणारच आहे.
नाही, दुरुस्तीसाठी आपण मागे दिलं होतं. त्याच्यात बाईक ॲम्ब्युलन्ससाठी पण मागणी आली होती, पण ते दुरुस्त नाही होऊ शकत होते, तर आपण गाडीसाठी तो निधी वापरला होता दुरुस्तीच्या मागे. आणि आता पण आपण त्यांनी गाडी जर दुरुस्त केली
डिलिव्हरीच्या ठिकाणी येणारी बाई रस्त्यावर गाडी बिघडते, तिथे ती मरून जात असेल तर आपल्या पेपरबाजीमध्ये कसं लोकमतमध्ये ते लेख वाचले तर आम्हाला तर किती वाईट वाटत असेल. त्याच्यामध्ये सगळं म्हणजे आरोग्य म्हणजे सिव्हिल सर्जनचे कौतुक होऊन राहिलं, आपले जिल्हा परिषदेचे डॉक्टर सोनवण्याचे कौतुक होऊन राहिलं. कौतुक झालं पाहिजे.
नाही, बघून घ्या तेवढं.
मी सदस्यांची निवड झाली तर त्यांना तुम्ही आदेश का नाही दिले?
तर बाईक तर मागच्या वर्षी आले, यावर्षी नाही झाले.
मागच्या वर्षी
मागच्या वर्षी तर सर्व तालुक्यांना रक्कम वितरित झाली आणि सर्व आम्ही तालुक्यांना
काही लाभार्थ्यांना तर मिळत नाही ना.
सर, काय आमच्या माहितीप्रमाणे फक्त अक्कलकुवा तालुक्यात मिळालं नाही आहे.
हो हो हो.
तर आम्ही आमच्या साहेबांनी, BDO साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही प्रस्ताव पाठवा.
तुमचे साहेब होते ते पण, BDO साहेब होते ते पण पकडले गेले. आता कोणाला विचारायचं ते?
नाही नाही, पावरा साहेब.
अँटी करप्शनवाल्यांनी पकडलं त्यांना.
नाही नाही, पावरा साहेबांनी, पावरा आमचे इथं जिल्हा समाज कल्याण अधिकारी, त्यांनी सांगितलं होतं की मागच्या जो वित्तीय वर्षाचे पैसे आहेत तो हा खर्चित आपण प्रमाणे घेऊ, त्याच्यासाठी तुम्ही एक पत्र द्या, आम्ही वित्त विभागाकडे ते प्रस्ताव पाठवू.
आम्ही पाणी आणून दिलेलं आहे टाकीमध्ये.
हो, म्हणजे त्या दिवशी एक भाग होता आपला, मग तिथे आपण काय केलं होतं दादा, सोलरचे कामं घेतले होते, मी पण गेलो होतो.
हो हो.
मग आपला विषय असा होता, मी ते सोलर कॅन्सल करून देऊ, हे जे त्या पाड्यापुरता घेतलेले होते ती जुनी दिली, तर ते सोलरचे कामं कॅन्सल करून तिथंच PWD ते वेगळे टाकले.
हां, पण ज्या ठिकाणी चढाव आहे तिथे पाणी पोचणार नाही असं पण आहे ना राऊतपाडा.
त्याच्यासाठी एक सोलर ठेवू वाटलं तिकडं प्रॉब्लेम असेल दादा, पण प्रत्यक्ष मी
राऊतपाडा, मंदिरपाडा, सफोनपाडा हे ते उंचावर आहे, त्यामुळे टाकीचं पाणी जाणार.
साहेब, आपल्याला सगळं एरिया घ्यायचा आहे, म्हणजे दादा जसं सांगतात तसं सर्व पाडे हे कव्हरअप व्हायला पाहिजे असं आपल्याला करायचं.
हो हो, पण 2230 पाड्यांची मागणी आली आहे जे जलजीवन मिशनच्या.
तुमचे जे खालचे इंजिनियर आहे, JE आहे, त्यांची आपल्या जलव्यवस्थापनमध्ये त्यांनी वाचलं होतं की कुठे कुठे म्हणजे मागणी आल्या आतमध्ये म्हणून पाडे ते राहून गेले, तर त्यांचं पण एक एक्स्ट्रा बनवून जे कमिटी आली होती त्यांना तुम्ही देऊन द्या.
हो.
सातपुड्यात आदिवासी दुर्गम भागामध्ये आरोग्य सेवेसाठी ॲम्ब्युलन्स दिल्या गेल्या होत्या, परंतु आज अशी कंडिशन आहे की पिंपळखुटा PHCमध्ये जी बाई ज्या बाईला ती ॲम्ब्युलन्स घेऊन येत होती ती रस्त्यावर बिघडल्यामुळे ती बाई गाडीतच प्रसूती झाली आणि त्या ठिकाणी तिचा मृत्यू पण झाला. एवढं सगळं घडत असताना पुन्हा वडफळी ही PHC एवढी लांब आहे की वडफळीपासून जिल्ह्याचे ठिकाण हे 100 किलोमीटरपेक्षा जास्त आहे आणि अशा ठिकाणी अशी गाडी दिली की एका दिवशी त्या गाडीने पेट घेतला.
आणि पेट घेतल्यानंतर ती गाडी 5-10 किलोमीटर चालते आणि गरम होऊन थांबून जाते. तर लोकांची तक्रार असल्यामुळे त्या ठिकाणी केसी पाडवी साहेबांनी पण भेट दिली आणि केसी पाडवी साहेबांनी आदिवासी मंत्री असताना कोरोना काळामध्ये 70 गाड्या दिल्या होत्या. त्या 70 गाड्या तर कुठे दिसतच नाही, परंतु अशी बोगस गाड्या त्या ठिकाणी दिलेली आहे की आरोग्य विभाग जिल्हा परिषदने, की त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा ते पिंपळखुटाची जी घटना घडली तशी घटना घडणार किंवा कसे असं आम्हाला वाटतंय. म्हणून आज आम्ही स्थायी समितीमध्ये तो प्रश्न उपस्थित केला. तर आज DHO पण मीटिंगमध्ये हजर नव्हते, त्याच्यामुळे त्याविषयी सविस्तर अशी माहिती आम्हाला मिळू शकली नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की दुर्गम भागामध्ये रुग्णवाहिका देताना किंवा रुग्णसेवा देताना जागृत राहून डॉक्टर पूर्ण पाहिजे, आरोग्य सेवा देणारे कर्मचारी पूर्ण पाहिजे. नाहीतर वृत्तपत्रामध्ये बातमी येतात की चांगल्या प्रकारे काम सुरू आहे, ते अत्यंत खोटी माहिती ही संबंधित अधिकारी देतात. म्हणून आज जिल्हा परिषदच्या स्थायी समितीमध्ये हा प्रश्न आम्ही उपस्थित केला.